हेलो नमस्कार सगळ्यांचं गुड मॉर्निंग माझं नाव कृष्णा बाबासाहेब जातरंगे आहे मी नगरच आहे शरद चंद्र पवार कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मध्ये मी तृतीय वर्ष संग्रह विभागातील विद्यार्थी आहे माझा आदरणीय कोल्हे साहेबांना एक प्रश्न आहे छोटासा इंजिनिअरिंग करून जे विद्यार्थी बाहेर पडतात त्यांना सहसा जास्त संधी मिळत नाही हे आपण पाहतो तर मग इंजिनिअरिंग क्षेत्राला आपण भविष्यात कशा प्रकारे पाहतो याला दोन तीन अँगल मला असे वाटतात की त्या मनाने खरंतर परवा माझ्याकडे मेडिकलचे स्टुडंट्स आले होते सगळे डॉक्टर निवासी डॉक्टर्स आले होते त्यांच्यापेक्षा इंजिनिअरिंग क्षेत्रातली मुलं फार समाधानी आहेत कारण तेविसाव्या वर्षी तेविसाव्या वर्षी इंजिनिअर हा इंजिनिअरिंगच्या डिग्री घेऊन बाहेर पडतो डॉक्टरची परिस्थिती अशी आता की मध्ये एमबीबीएस केल्यानंतर एक वर्ष करावा लागतो त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करावं लागतं त्यानंतर एक वर्ष बॉन्ड सर्व करावा लागतो त्यानंतर सुपर स्पेशलायझेशन केलं तर त्यानंतर दोन वर्ष बॉन्ड सर्व करावं लागतो तेव्हा डॉक्टरियर तेवीसाव्या वर्षी बाहेर पडतो पण कुठलंही क्षेत्र असेल तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये एकच साधा सरळ नियम आहे देर इज ऑल्वेज क्राऊड द बॉटम अँड व्हेकन्सी ॲट द टॉप हा प्रत्येक क्षेत्राचा नियम कि पायथ्याशी गर्दी खूप असते जर त्यातला तुम्ही सर्वोत्तमाचा ध्यास घेतला तर तुमच्यासाठीच सा सिंहासन हे कायम रिकाम असत क्षेत्र कुठलंही जरी असलं तरी या दृष्टीने पावलं